कुरकुरीत कमी तेलकट चिवडा. नमस्कार मित्रांनो, archana khamang तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बनवणार आहोत दीपावलीचा फराळ चिवडा. यासाठी लागणारं साहित्य: पातळ पोहे, शेंगदाणे, सुका खोबरा, चणा डाळ, हिरवी मिरची, कढीपत्ता, काजू, मनुके, चारोळ्या, हिंग, पिठी साखर, हळद, राई, जिरे, रामबंधू चिवडा मसाला हा ऑप्शन आहे. सुरुवातीला पोहे भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजून घेण्या अगोदर ते चाळणीने चाळून घ्यावे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते उन्हामध्ये 1 तास तापवून घ्यावे, जेणेकरून ते चांगले आधी कुरकुरीत होतील. टोपामध्ये पोहे घालूनच टोप गॅसवर ठेवून मंद गॅसवरती ते भाजून घ्यायचे आहेत. एक 5 मिनटं भाजल्यानंतर पोह्यांना मस्त असा वास सुटेल आणि थोडेसे रंग बदलल्याचं दिसेल आपल्याला. त्याच्यानंतर आपण हे पोहे खाली उतरून घ्यायचे आहेत. जास्त वेळ ठेवल्यास तर पोहे जास्तीच आकसले जातील, म्हणून एक 5 मिनटं पोहे भाजून घ्यायचे मंद गॅसवर. त्याच्यानंतर ते बाजूला काढून घ्यायचे आहेत. आणि हे जे सर्व जिन्नस आहेत जे आपण सुरुवातीला भाजून घ्यायचे आहेत थोडे थोडे, शेंगदाणा देखील भाजून घ्यायचा आहे. हा दीपावलीच्या फराळातील एक स्वादिष्ट असा फराळ आहे, तो आज आपण बनवण्याची रेसिपी या ठिकाणी पाहत आहोत. शेंगदाणे फटफट वाजायला लागले की आपण काढून घ्यायचे आहेत, चांगले भाजले गेले आहेत. त्यानंतर जो सुका खोबरा आहे तो देखील आपण भाजून घ्यायचा आहे. हे तळायचे आहेत नंतर, म्हणून अगोदर आपण ते भाजून घेतल्यानंतर चांगल्या पद्धतीने तळले जातात. ही आपली घरगुती चिवडा बनवण्याची एक चांगली रेसिपी आहे. खोबरा भाजून झाला की चणा डाळ आहे, चणा डाळ देखील भाजून घ्यायची आहे. एक एक मिनटं भाजून घेतली तरी चालेल, कारण ही चणा डाळ भाजलेलीच असते, त्यामुळे ती 1 मिनटं भाजली तरी चालेल. चणा डाळ भाजून झाल्यानंतर आपले जे ड्रायफ्रूट आहेत ते 2 मिनटं भाजून घ्यायचे. काजू, त्याचबरोबर चारोळे आपण घेतलेली आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला असेल तर अजून तुम्ही त्याच्यामध्ये वाढवू शकता. हे सर्व 2 मिनटं भाजून घ्यायचे आहेत आणि यानंतर आपण चिवडा बनवण्याच्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला आपण टोप गरम केलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 3 छोटे चमच तेल टाकायचं आहे. आपल्याला जास्ती तेल वापरायचं नाही, कमी तेलातच बनवायचं आहे. तेल गरम झाला की त्याच्यामध्ये राई, जिरे, राई जिरा घालून घ्यायचा आहे आणि तो उकळल्यानंतर यामध्ये आपण कढीपत्ता आणि मिरची घालून घेणार आहोत. कढीपत्ता घालताना जरा थोडीशी सावधानी बाळगायची आहे आणि खास करून कढीपत्ता आणि मिरची हे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत आणि मगच ते वापरायचे आहेत. कढीपत्ता आणि मिरची ही कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. जर त्याच्यात ओलावा राहिला तर आपला चिवडा खराब होऊ शकतो. त्यानंतर अर्धा चमच मीठ घालायचं आहे, जेणेकरून मिरचीचा तिखटपणा कमी होईल. त्यानंतर आपण यामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहोत. शेंगदाणे हे चांगल्या पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये जो भाजलेला सुका खोबरा आहे तो घालून घ्यायचा, तो देखील चांगल्या पद्धतीने फ्राय करून घ्यायचा आहे. शेंगदाणे सुका खोबरा हे फ्राय चांगले जर फ्राय झाले तर अधिक ते कुरकुरीत लागतात, त्यामुळे आपल्याला चिवडा खायला मस्त वाटतो. हे सर्व चांगल्या पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण भाजलेली जी चणा डाळ आहे ती चणा डाळ घालून घेणार आहोत. ती देखील चांगल्या पद्धतीने तळून घ्यायची आहे. बघ असं झटपट आपण आपल्या घरी हा बनवू शकतो. आणि आपण जो सुकामेवा ठेवलेला तो देखील त्याच्यामध्ये टाकून आपण तो देखील तळून घेणार आहोत. हे 1 किलोसाठी आपण घेतलेलं आहे आणि 1 किलोचा आपण कुरकुरीत असा कमी तेलाचा चिवडा बनवणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर अधिक चव येते, त्यामुळे याच्यामध्ये आपण हिंग घालणार आहोत. आणि 1 चमच हळद, हळद सगळ्यात शेवटी घालायची जेणेकरून ती करपता कामा नये म्हणून. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हळद घातल्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही, गॅस मंद करायचे आहे. आणि नंतर हा टोप जो आहे हे पातेलं आहे ते आपण खाली उतरून घ्यायचं आहे आणि मगच त्याच्यामध्ये आपण सर्व पोहे घालून ते मिक्स करायचं आहे. चला तर आता आपण याच्यामध्ये पोहे घालू. हे पोहे घालून मिक्स करून घ्यायचं आहे. टोप खूप गरम असतो त्यामुळे जरा काळजी घ्यायची. सुरुवातीला तुम्हाला सर्व पोहे पांढरे पांढरे दिसतील, परंतु ते नंतर बरोबर त्यांना रंग येतो.
अशा पद्धतीने तुम्ही आपल्या घरच्या घरी या दीपावलीला असा मस्त कुरकुरीत खमंग असा चिवडा बनवा. आमच्या archana khamang या चॅनलवरच्या 30 रेसिपी आहेत त्या अजून पडणार आहेत. या रेसिपी तुम्ही नक्की बघा आणि बनवा. पोहे मिक्स करताना ते जरा हलक्या हातानेच करायचे, जेणेकरून त्यात चुरा होणार नाही. बघा कसा रंग आलाय मस्त. यानंतर आपण यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. पिठी साखर हा चिवडा गरम असतानाच घालायची आहे. चवीप्रमाणे आपण पिठी साखर घालणार आहोत. पिठी साखरेमध्ये जर काही गुठल्या असल्या तर ते आपण फोडून घ्यायचे आहेत. आणि आपण जो सुकामेवा घेतला होता मनुका, ते मनुके देखील याच्यामध्ये आपण शेवटी ॲड करायचे आहेत. आता हे देखील आपण एकदम मिक्स करून घेणार आहोत. छानपैकी आता पोह्यांना आपला रंग आलेला आहे.
तुम्हाला आमचा archana khamang channel आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
अशा पद्धतीने आपला हा पातळ पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. यात जर आपल्याला ऑप्शन म्हणून जर रामबंधू चिवडा मसाला टाकायचा असेल तर तो देखील आपण यामध्ये ॲड करून घेऊ शकतो आणि अधिक चविष्ट हा आपला चिवडा आपण बनवू शकतो. रामबंधू चिवडा मसाला मार्केटमध्ये उपलब्ध आहे, तो जर वापरला तर चिवड्याला अधिक चव येते. अशा पद्धतीने आपण पातळ पोह्यांचा चविष्ट असा हा चिवडा, कुरकुरीत असा चिवडा आणि कमी तेलाचा चिवडा हा आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि घरच्या घरी हा चिवडा बनवून नक्की खा. धन्यवाद मित्रांनो.